Hi student, Bhavna Jadhav Classes मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. तर बघा, BCom third year semester 6 banking and finance, तर यामधील 2024चा हा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे. तर Banking and Finance या वर्षीचा पेपर तुमचा, म्हणजेच तुम्ही याच वर्षी आहात. तर पहा, Banking and Finance हा पेपर 9 एप्रिल 2025 या दिवशी होणार आहे. तर त्या पेपरमध्ये जे प्रश्न महत्त्वाचे आहेत तर ते प्रश्न मी तुम्हाला काढून दिलेले आहेत. तर त्याच प्रश्नांचा अभ्यास करून जायचं आहे. तुम्हाला जर पास व्हायचं असेल आणि जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असतील तर हे क्वेश्चन तुम्हाला पाठ करून जाणं खूप महत्त्वाचं आहे. अतिशय सोपे पॉईंट आहेत. तर चला आपण बघूयात. तर बघा, प्रश्न पहिला, भारतीय रिझर्व्ह बँकेचे कार्य स्पष्ट करा. तर हा प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपरमध्ये आलेला 20 मार्कासाठीचा हा क्वेश्चन आहे. तर यावेळेस काय येणार आहे? तर बघा, RBIची कार्य गेल्या वेळेस आले म्हणजे यावेळेस तर कार्य 20 मार्कासाठी येणार नाहीत, हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर क्वेश्चन पहिला, मध्यवर्ती बँक म्हणून RBIची भूमिका. तर हा क्वेश्चन येऊ शकतो 15 मार्कासाठी तर येईलच, परंतु 20 मार्कासाठी सुद्धा येण्याची शक्यता आहे. तर याचे पॉईंट्स मी दिलेला आहे, याचं विश्लेषण तुम्हाला पाहावं लागेल. जर पाहिजे असेल ते तर मी टेलिग्रामवरती अपलोड करेल, तशी तुम्ही मला कमेंट करा, त्याच्या फोटो मी शेअर करते. तर पहा, पहिला आहे प्रश्न, मध्यवर्ती बँक म्हणून RBIची भूमिका. तर चलन जारी करणे, बँकांचे नियमन करणे, महागाई आणि वाढ नियंत्रित करणे, परकीय चलन व्यवस्थापित करणे, सरकारचे बँकर म्हणून काम करणे, आर्थिक स्थिरता सुनिश्चित करणे, आर्थिक वाढीस प्रोत्साहन देणे. तर हा तुम्हाला हे पॉईंट पाठ म्हणजे पाठच करायचे आहेत. त्यानंतर दुसरं आहे RBIची कार्य. तर RBIची कार्यामध्ये नियामक कार्य, विकासात्मक कार्य आणि इतर कार्य असे 3 विभाग आहेत. त्यामध्ये तुम्हाला नियामक कार्य यामध्ये चलन जारी करणे, बँकांचे नियमन करणे, परकीय चलन व्यवस्थापन करणे. त्याचबरोबर विकासात्मक कार्यामध्ये आर्थिक विकासाला चालना देणे, कृषी आणि ग्रामीण विकासासाठी प्रयत्न, वित्तीय विकासासाठी बाजारपेठेचा विकास, डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देणे. त्यानंतर इतर कार्यामध्ये येईल चलन जारीकर्ता, परकीय चलन व्यवस्थापन, सरकारचे बँकर म्हणून कार्य करते आणि बँकांना कर्ज देते. तर हा प्रश्न गेल्या वेळेस 20 मार्कासाठी आलेला होता. ठीक आहे, तर हा प्रश्न फक्त तुम्ही वाचून जावा, पाठ करण्याची काहीच गरज नाही. तर बघा, मध्यवर्ती बँक म्हणून RBIची भूमिका जी आहे तर सेकंड क्वेश्चन कुठला विचारण्यात आलेला होता? नाणे बाजार म्हणजे काय सांगून चांगल्या नाणे बाजाराचे फायदे स्पष्ट करा. आणि नाणे बाजारालाच मुद्रा बाजारसुद्धा म्हटले जाते. ठीक आहे. तर मुद्रा बाजाराचे फायदे म्हटल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की मुद्रा बाजार म्हणजे काय, नाणे बाजार म्हणजे, तर हे एकच नाव आहे. तर मुद्रा बाजार म्हटलं किंवा नाणे बाजार म्हटलं तर त्याचे फायदे स्पष्ट करा. हा क्वेश्चन दुसरा गेल्या वेळेस 15 गुणासाठी विचारण्यात आलेला होता. तर बघा, नाणे बाजारात म्हणजेच मुद्रा बाजाराची कार्य आणि मुद्रा बाजाराचे फायदे. आता जी आपण RBIची कार्य पाहिली तीच जरी कार्य इथे लिहिलात तरी सफिशियंट आहे. मुद्रा बाजाराचे फायदे तुम्हाला हे पाठ करावे लागतील, कारण मुद्रा बाजाराचे फायदे गेल्या वेळेस क्वेश्चन आलेला होता तरी यावेळेससुद्धा येऊ शकतो. किंवा मुद्रा बाजारात RBIची भूमिका, ज्या भूमिका मध्यवर्ती बँक म्हणून RBIची भूमिका आहे तेच मुद्रा बाजारातसुद्धा असणार आहे. तर हेच पॉईंट तुम्हाला लिहिणे गरजेचे आहेत. ठीक आहे. तर बघा, सेकंड आहे मुद्रा बाजाराची कार्य. तर आता मुद्रा बाजाराची कार्य गेल्या वेळेस आलेला हा क्वेश्चन नव्हता, त्यामुळे ह्या वेळेस 15 गुणासाठी हा क्वेश्चन येऊ शकतो, त्यामुळे याला इम्पॉर्टंट करा. तर बघा, मुद्रा बाजाराची कार्य कोणकोणती आहेत? तर तरलता व्यवस्थापन करणे, चलनविषयक धोरण अंमलबजावणीत मदत करणे, अल्पकालीन गरजासाठी निधीची पूर्तता, आर्थिक स्थिरता वाढवते, बचत आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन देते, सरकारला अल्पकालीन कर्जासाठी मदत, आर्थिक कार्यक्षमता सुधारते. त्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे मुद्रा बाजाराचे फायदे. तर बघा, तरलता सुनिश्चित करणे, अल्पकालीन वित्तपुरवठा, आर्थिक स्थिरता वाढवते, बचत आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन देते, चलनविषयक धोरण ठरवण्यास मदत आणि वित्तीय व्यवस्थेची कार्यक्षमता सुधारते, जोखीम व्यवस्थापन करते. हे झाले मुद्रा बाजाराचे फायदे. तुम्हाला फायदे पाठ करा, म्हणजेच काय होईल बघा, कार्य जरी पाठ केला नसला तर RBIची कार्य करा, RBIची भूमिका करा आणि मुद्रा बाजाराचे फायदे पाठ करा. म्हणजेच काय करा, RBIचे कार्य विचारलं आणि मुद्रा बाजाराचे जरी कार्य विचारलं तरी तेच लिहिलं तरी चालेल, फक्त मुद्रा बाजाराचे फायदे हे वेगळे असणार आहेत, त्यामुळे हे फायदे तुम्हाला पाठ करायचे आहेत. तर हे सुद्धा इम्पॉर्टंटच आहे, हे पाठ करावं लागेल तुम्हाला. त्यानंतर थर्ड आहे मुद्रा बाजारात RBIची भूमिका. तर आता मुद्रा बाजारात RBIची भूमिका आणि मध्यवर्ती बँक म्हणून RBIची भूमिका हे पॉईंट एकच आहेत. ठीक आहे. तर चलन जारी करणे, बँकांचे नियमन करणे, तरलता राखणे, चलनविषयक धोरणांची अंमलबजावणी करणे, सरकारला कर्ज घेणे सुलभ करते, महागाई नियंत्रित करते, परकीय चलन व्यवस्थापन, बाजार विकासाला चालना देणे. तर हे झालं मुद्रा बाजारात RBIची भूमिका. त्यानंतर बघा, थर्ड चॅप्टर आहे भांडवल बाजार. तर भांडवल बाजारामध्ये गेल्या वेळेस थर्ड क्वेश्चन सेकंड क्वेश्चनमध्ये, थर्ड क्वेश्चनमध्ये भांडवल बाजाराचे कार्य विचारण्यात आलेले होते आणि याला ऑर होता बॉम्बे स्टॉक बाजारावर सविस्तर टिपा लिहा, म्हणजेच BSEची वैशिष्ट्ये विचारलेली होती. तर ठीक आहे. तर बघा, भांडवल बाजाराचे कार्य, भांडवल बाजाराचा इतिहाससुद्धा विचारला जाऊ शकतो. तर भांडवल बाजाराचा इतिहास, स्वातंत्र्यपूर्वीचा काळ, स्वातंत्र्यानंतरचा काळ. आता हे पॉईंट काढून दिलेले आहेत, म्हणजे यामध्ये तुम्हाला एक एक पेज याचं लिहावं लागेल. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळामध्ये कसं होतं, स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये काय झालं, सुधारणा आणि उदारीकरण यामध्ये काय झालं, आधुनिक विकास. तर हे याचं एक एक पेज तुम्हाला लिहावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर सेकंड क्वेश्चन आहे भांडवल बाजाराची कार्य. तर आता बघा, भांडवल बाजाराचे कार्य, बचतीचे एकत्रीकरण, भांडवल निर्मिती सुलभ करते, गुंतवणुकीच्या संधी प्रदान करते, आर्थिक वाढ व विकास, गुंतवणूकदारासाठी तरलता, संपत्ती वितरण, बाजार मूल्यांकन, परकीय गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे. तर ही झाली भांडवल बाजाराची कार्य. त्यानंतर युनिट 4मध्ये पूर्ण युनिट 4 हा सेबीची उद्दिष्टे, कार्य, भूमिका यावरतीच अवलंबून आहे. आता सेबी म्हटलं म्हणजे काय, तर शेअर बाजारावर नियंत्रण ठेवत असते, सेबीचं एवढंच कार्य आहे. तर बघा, गुंतवणूकदारांचे संरक्षण, न्याय देणे, अन्यायकारक प्रथा थांबवणे, शेअर बाजाराचा विकास, शेअर बाजाराचे नियंत्रण, गुंतवणूकदाराचे संरक्षण, फसवणुकीवर प्रतिबंध लावणे, कंपन्यांना मंजुरी देणे आणि गुंतवणूकदाराचे शिक्षण व प्रशिक्षण. तर आता बघा, इथे चौथा क्वेश्चन विचारण्यात आलेला होता, भांडवल बाजारातील सेबीची उद्दिष्टे, भूमिका स्पष्ट करा आणि सेबीचे नियामक व विकासात्मक कार्य. तर ह्या दोन्हीचे पॉईंट हेच आहेत. ठीक आहे, हे पहा, हेच फक्त डिवायडेशन करायचं, वरचे 2-4 पॉईंट भूमिकेमध्ये आणि खालचे 2-4 पॉईंट विकासामध्ये. अशा प्रकारे विकास म्हणजेच काय की आता शिक्षण प्रशिक्षण म्हणजे विकासच झाला. त्यानंतर शेअर बाजाराचा विकास, अन्यायकारक प्रथा थांबवणे, तर हे झाले विकासात्मक चर्चा. ठीक आहे. तर त्यानंतर बघा, हे चौथा क्वेश्चन आपण घेतलेला आहे. तर चौथ्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला सेबीच्याच व्यतिरिक्त दिलेलं जाईल, तुम्हाला सेबीचंच लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला शेवटी 10 मार्कासाठी 5 मार्कासाठी कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर आता बघा, आपण तर हे आत्ताच पाहिलेलं आहे. तर तुम्हाला 5 मार्कासाठी विचारण्यात येईल हे, किंवा हा प्रश्न 15 गुणासाठी सुद्धा विचारण्यात येईल. मुद्रा बाजाराचे साहित्य, मुद्रा बाजाराचे इन्स्ट्रुमेंट तर कोणकोणती, तर पहा, ट्रेझरी बिल्स एक आहे, डिपॉझिटरी प्रमाणपत्र, व्यावसायिक कागदपत्र आणि कॉल मनी मार्केट. ठीक आहे. तर आता बघा, ट्रेझरी बिल्सचे वैशिष्ट्ये: अल्पकालीन गुंतवणूक, डिस्काउंटवर उपलब्ध, जोखीममुक्त गुंतवणूक, व्याज मिळत नाही. याच्याचमध्ये डिपॉझिटरी प्रमाणपत्र, यामध्ये अल्पकालीन गुंतवणूक, सुरक्षित गुंतवणूक, निश्चित व्याजदर, किमान गुंतवणूक, व्यावसायिक कागदपत्र, कॉल मनी मार्केट. तर हे झाले इन्स्ट्रुमेंट. तर याचं विश्लेषण जर बघायचं असेल तशी तुम्ही मला कमेंट करा, आपण याचं विश्लेषणसुद्धा पाहूता.
पाहूया. तर उद्याचा एकच दिवस राहिला आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे पॉईंट्स पाठ करणं जास्ती गरजेचं आहे. ठीक आहे, त्यातील विश्लेषण काय तुम्हाला मनाने लिहिता येतं. त्यानंतर 5 मार्कासाठी शेवटी तुम्हाला राष्ट्रीय पेमेंट कॉर्पोरेशन इंडिया म्हणजेच NPCIची तुम्हाला पॉईंट विचारले जाऊ शकतात. तर NPCIद्वारे पुरवल्या जाणाऱ्या कोणकोणत्या सेवा आहेत, तर ते तुम्हाला 5 मार्कासाठी विचारले जाऊ शकतात. तर UPI म्हणजेच unified payment interface, IMPS म्हणजे इमिडिएट पेमेंट सुविधा, रुपे म्हणजे वीज पाणी बिल, पुन्हा एप्स म्हणजे Aadhaar enable payment service, BBPS म्हणजे Bharat bill payment system, FASTag म्हणजे टोल भरण्यासाठी वापरला जातो. तर हे 5 गुणासाठी तो 5 मार्कासाठी हा सुद्धा विचारण्यात येऊ शकतो. किंवा NSEची वैशिष्ट्ये, संपूर्ण इलेक्ट्रॉनिक ट्रेडिंग, भारताचा सर्वात मोठा शेअर बाजार, निफ्टी 50 इंडेक्स आणि सुरक्षित व पारदर्शक. त्याचबरोबर तुम्हाला जे काही शेअर बाजारातील घोटाळे आहेत, तर कोणकोणते घोटाळे आहेत? हर्षद मेहता घोटाळा, त्याचबरोबर केतन पारेख घोटाळा आणि सत्यम कम्प्युटर स्कॅम. तर हे 3 घोटाळे शेअर बाजारात झालेले आहेत. तर त्यामध्ये हर्षद मेहताने काय काय केलं, कशा प्रकारे, तर शॉर्टमध्ये मी तुम्हाला दिलेलं आहे. तर हर्षद मेहता यांनी बँकांकडून बेकायदेशीरपणे पैसे घेणे, बनावट बँक पावत्या, शेअर बाजारातील तेजी, मोठ्या प्रमाणात नफा. त्यानंतर केतन पारेखने कसा प्रकारे घोटाळा केला पहा. कंपन्यांचे शेअर्स खरेदी करणे, शेअर्सची किंमत वाढवणे, बाजारात अफवा पसरवणे, लोकांना गुंतवणूक करायला भाग पाडणे आणि शेअर्स विकून नफा कमवणे. तर अशा प्रकारे केतन पारेख यांनी घोटाळा केलेला आहे शेअर बाजारामध्ये. त्यानंतर थर्ड आहे सत्यम कम्प्युटर स्कॅम. तर आता सत्यम कम्प्युटर स्कॅममध्ये बनावट खाते तयार केले, खोटे उत्पन्न दाखवले, बनावट प्रकल्प दाखवले, बनावट कर्मचारी पटवून दाखवून त्यांची पगारी उचलणे. तर हे सत्यम कम्प्युटर स्कॅम 2009मध्ये झाला, तर हे अशा प्रकारे करण्यात आला. त्यानंतर बघा सेबीचे अधिकार. आता सेबीचे अधिकार, उद्दिष्टे, भूमिका मी तुम्हाला सांगितलेली आहेत आता, तरीसुद्धा पहा. सेबीचे अधिकारामध्ये नियम बनवणे, परवाने, तपासणी आणि चौकशी करणे, दंड लावणे. सेबीची उद्दिष्टे कोणकोणती आहेत? तर गुंतवणूकदाराचे संरक्षण, न्याय आणि पारदर्शक व्यवहार, अन्यायकारक प्रथा थांबवणे, शेअर बाजाराचा विकास, शेअर बाजाराचे नियंत्रण. आणि त्याच्या भूमिका पहा. शेअर बाजाराचे नियंत्रण, गुंतवणूकदाराचे संरक्षण, फसवणुकीवर प्रतिबंध घालणे, कंपन्यांनी मंजुरी देणे, गुंतवणूकदाराचे शिक्षण व प्रशिक्षण. तर हे झाले सेबीचे भूमिका. त्यानंतर पहा, सेबीची कार्य, तर आता नियामक कार्य आणि विकासात्मक कार्य मी सांगितलेलं होतं. नियामक कार्यामध्ये पहा, गुंतवणूकदाराचे संरक्षण, दलाल आणि वित्तीय संस्थांचे नियमन, गैरव्यवहार रोखणे, IPOसाठी नियम तयार करणे, नियमांचे उल्लंघन करण्यावर कार्यवाही करणे. आणि विकासात्मक कार्य कोणते, तर गुंतवणूकदारांना शिक्षण व प्रशिक्षण देणे, पारदर्शक आणि योग्य व्यापाराला प्रोत्साहित करणे, आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब, परदेशी गुंतवणुकीला चालना देणे, गुंतवणुकीच्या प्रक्रिया सोप्या करणे. तर हे झाले विकासात्मक आणि नियामक कार्य. <coughs> त्यानंतर बघा सेबीचे विभाग. आता सेबीचे विभाग तुम्हाला विचारण्यात येणार नाही, परंतु सेबीचे विभाग तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बाजार नियमन विभाग, गुंतवणूकदार संरक्षण शिक्षण विभाग, आर्थिक आणि धोरण संशोधन विभाग, कार्यवाही आणि अंमलबजावणी विभाग, नोंदणी आणि नियामक विभाग, मध्यस्थ आणि तडजोड विभाग, देखरेख आणि निरीक्षण विभाग, निधी व्यवस्थापन विभाग. त्यानंतर सेबीचे वित्तीय साक्षरता उपक्रम दिलेले आहेत, हे काही जास्त महत्त्वाचं नाही, ठीक आहे. तर त्यानंतर 5 मार्काला शेवटी तुम्हाला हा सुद्धा प्रश्न विचारण्यात येऊ शकतो की ऑनलाईन बँकिंगचे फायदे कोणकोणते आहेत. सोयीस्कर व बचावणारे, पूर्ण वेळ उपलब्ध, जलद आणि सोपी व्यवहार प्रक्रिया, कमी खर्च, कुठूनही खाते वापरण्याची सुविधा, कर्ज आणि गुंतवणूक ऑनलाईन करता येते. तर अशा प्रकारे ऑनलाईन बँकिंगचे फायदे आपण बघितलेले आहेत. तर ह्याच क्वेश्चनमधील कुठलाही एकही क्वेश्चन तुम्हाला या जे मी पॉईंट्स काढून दिलेले आहे तर यातील एकही क्वेश्चन तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये बाहेरचा दिसणार नाही, कारण पूर्ण जेवढे काही क्वेश्चन आहेत तर येण्याच्या दृष्टिकोनातून ते क्वेश्चन मी तुम्हाला दिलेले आहेत. तर या क्वेश्चनचा तुम्ही अभ्यास करा, काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ऑडिटचा पेपरमध्ये जे मी क्वेश्चन काढलेले होते अगदी तेच क्वेश्चन आलेले होते. ऑडिट, टाईप्स ऑफ ऑडिट, तर याचे प्रकार तुम्हाला प्रश्न पहिला 20 गुणासाठी विचारण्यात आलेला होता. यावेळेस तुम्हाला RBIचे नियामक कार्य 20 मार्काला येणार नाही, तर मध्यवर्ती बँक म्हणून RBIची भूमिका ही 20 मार्काला येण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे पॉईंट्स मिस करू नका, हे पॉईंट मुखपाठ करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत अभ्यास करा. पेपर होणार आहे 9 तारखेला, एकच दिवस सुट्टी आहे, ते म्हणजे 8 तारखेला, ठीक आहे. तर चांगल्या प्रकारे अभ्यास करा. काही अडचण असल्यास नक्की कमेंट करा, तुमच्या कमेंटला रिप्लाय केला जाईल. धन्यवाद.